नमस्कार, मी श्रुतिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवलेला आहे गाजर न खिसता गाजराचा हलवा, तोही विदाऊट खवा. खवासुद्धा मी यामध्ये वापरलेला नाही. अगदी झटपट होणारा असा हा हलवा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा झाला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी बाजारातनं अर्धा किलो छान मस्त असे लाल चुटूक गाजरं आणलेत आणि ते स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले. नंतर त्यावरची साल मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. तर आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बाजारात गाजर उपलब्ध होतात. तर बघा अशा प्रकारे मी गाजर घेतलेत आणि छान मस्त त्याची साल सगळी काढली, जेणेकरून आपला गाजर हलवा खाताना कचकच लागणार नाही. तर अशा प्रकारे मी त्याचे गाजराचे तुकडे करून घेतले. तर तुमचे गाजर मोठे असतील तर त्यामध्ये पिवळा भाग असतो, तो काढून घ्यायचा. मी पिवळा भाग माझे छोटे असल्यामुळे माझ्या गाजरांमध्ये पिवळा भाग नव्हताच. मला हा हलवा इन्स्टंट बनवायचा होता म्हणून मी गॅसवरती कुकर ठेवलं आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं. 3 ते 4 मिनिट ह्या फोडी मी छान परतून घेतल्या. तर बघा असे केल्याने आपल्या गाजराच्या हलव्याला छान मस्त रंग येतो आणि फोडीसुद्धा मऊ शिजतात. त्यानंतर झाकण लावून त्याची एक शिट्टी होऊ दिली. आता एक शिट्टी होऊन हे कुकर माझं मी थंड करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर उघडून बघितलं तर मस्तच म्हणजे गाजर मस्त छान शिजलेले होते. तर बघा किती मऊ शिजलेले आहे आणि रंगसुद्धा एकदम डार्क आलेला आहे. त्यानंतर मी अर्धा लिटर यामध्ये घरचंच दूध टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा खवा टाकणार नाहीये म्हणून मी दूध घेतलेलं आहे. तर दूध तुम्ही कमी जास्त सुद्धा घेऊ शकतात. अर्धा किलो गाजरसाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आणि पुन्हा आता गॅसवरती आपल्याला छान मध्यम आचेवरती हे होऊ द्यायचं आहे. तर पावभाजीच्या स्मॅशरने मी हे गाजराच्या फोडी अशा स्मॅश करून घेतल्या आणि गॅस हा माझा मध्यम आचेवरतीच आहे. गॅस चालू असतानाच मी हे सगळं स्मॅश करून घेतलं. तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकतात. पूर्ण दूध आटल्यानंतर यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे. तर मी इथं अर्धा किलो गाजरसाठी अर्धा किलो साखर वापरलेली आहे. त्यानंतर पुन्हा मी हे मिश्रण मिक्स करून घेतलं आणि गॅस हा माझा मध्यमच ठेवला. 5 मिनिटं हा हलवा आपल्याला मध्यम आचेवरती शिजू द्यायचा आहे. तर याचा कलर थोडासा डार्क आणि चमकदार झाला की आपला हलवा तयार झाला असं समजावं. तर बघा आता याचा कलर छान मस्त डार्क झालेला आहे. यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. तर मी इथं भिजत घातलेले बदामचे काप आणि मनुके टाकलेले आहे. तुम्ही आवडीनुसार काजू आणि पिस्तासुद्धा टाकू शकतात. तर मी हे भिजत घातलेले होते बदाम, ते टाकून घेतलेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
गाजराच्या हलव्याची चव अजून वाढवण्यासाठी मी यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेतलं. अशा केल्याने गाजराचा हलवा दिसायला तर छान मस्त चमकदार दिसतो आणि खायलासुद्धा खूप रुचकर लागतो. आणि पुन्हा हे मिश्रण छान मिक्स करून घेतले आणि गॅस लगेच बंद केला. तर असा आपला हा गाजराचा हलवा आता तयार झाला. तर असा आपला हा मस्त झटपट आणि बिना खव्याचा गाजर न खिसता गाजराचा हलवा तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.